राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम विभागानेही रस्त्यांच्या कामांना अग्रक्रम देऊन राज्यभरातील कामांना वेग दिला. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. त्यामुळे वर्षानुवर्षे रखडलेली कामं मार्गी लागली. विभागानं सातारा जिल्ह्यातील कोरेगाव विधानसभा मतदारसंघात केलेली कामे पुढीलप्रमाणे. जिहे कठापूर कोरेगाव खेड तडवळे रस्ता,
हा, सोयीस्कर चांगला रस्ता, चांगला क्वालिटी झाला आहे रस्ता. रस्ता एक नंबर झाला आहे, रस्त्याबद्दल काय नाही.
ह्या गावामध्ये पूर्वी येताना हा इकडून येताना पूर्ण खडीकरण डांबरीकरण ते सुद्धा उकडलेलं होतं. जवळजवळ एक 5 ते 7 फुटानं खाली डीपला खड्डा घेऊन हे ट्रिमिक्स कॉन्क्रीटचं काम झालेलं आहे. हा झेवरून येणारा कोरेगावकडे जाणारा आणि इथून हे गावाकडे जाणारा, इथे सुद्धा पूर्ण चढ होता, तो सुद्धा खाली घेऊन रस्ता व्यवस्थित बनवलेला आहे. या कामाबद्दल आम्हाला काहीही हरकत नाही. काम एकदम उत्कृष्ट आणि एक नंबरचं काम झालेलं आहे.
खंडाळा पळशी कोरेगाव रहिमतपूर मसूर कराड पलूस रस्ता,
हा रस्ता होण्याआधी आम्हाला इथं खूप प्रॉब्लेम्स येत होते. खड्डे बिड्डे होते रस्त्यातनी, ऍक्सिडेंट व्हायचे, पावसाळ्याचं पाणी बिणी साठायचं, त्यामुळं गाडी चालवताना खूप प्रॉब्लेम येत होता. पण जेव्हापासून रस्ता व्यवस्थित झालाय तेव्हापासून आपलं सगळं व्यवस्थित, ऍक्सिडेंट कमी होते ते आणि सुरळीत आपलं सगळं ट्रॅव्हलिंग होत आहे. आणि समजा इथून आपल्याला आंबोड्याला जायचे तर आधी 15 मिनिटं लागायचं, पण आता 5 मिनिटात आपलं सेफली आम्ही जाऊ शकतो व्यवस्थित पद्धतीनं. तर आधी सेफ्टी इतकी मेंटेन होत नव्हते, ऍक्सिडेंट बिक्सिडेंट सारखे होत होते. झालेल्या कामाबद्दल मी समाधानी आहे.
जिहे कठापूर कोरेगाव खेड सातारा रोड पळशी ते राज्यमार्ग 117.
आमच्या गावचा रस्ता पहिला असा म्हणजे खड्डं जास्त होतं, जाया यायला तर जास्त ताप व्हायचा. पहिलं म्हणजे गाड्या अशा रस्त्यानं गेलं तर ह्यो खड्डा वाचू का तो खड्डा वाचू, त्यामुळं गाड्या खड्ड्यात जाऊन आपटून आपटून सगळ्या खराब व्हायच्या. आता आता काय गाड्यांचा एवढा हे होत नाही, माणसांना जायला बी पहिला लय ताप व्हायचा, आता काय वाटत नाही जाया. त्यामुळे आता रस्त्याचं काम ओके झाल्यामुळं काय टेन्शनच नाही.
कोरेगाव येथे मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीचे बांधकाम. हे काम प्रगतीपथावर असून या इमारतीमुळे सर्व शासकीय कार्यालये एकाच ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे प्रशासकीय कामकाज वेगवान होऊन नागरिकांची कामे मार्गी लागतील. कोरेगाव येथे नवीन न्यायालयीन इमारत बांधणे.
या भागातील रस्ते पावसाळ्यात खराब झाले होते. रस्त्यांची कामे होत असल्याने नागरिकांचा प्रवास सुखकर होणार आहे. नवीन रस्ते रुंद आणि प्रशस्त होत आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडी दूर होणार असून प्रवासाचं अंतर वाचणार आहे. तर न्यायालयाच्या नवीन आणि प्रशस्त इमारतीमुळे कामकाज वेगवान होणार असून नागरिकांची कामे तत्परतेने होतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली राज्यभर मोठ्या प्रमाणावर रस्त्यांची कामं झाली आहेत. या कामांमुळे कोरेगाव मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.